आपण म्हणतो ना की एक मोठंसं दुःख असेल तर त्याच्यामध्ये छोटी छोटी दुःख आपण विसरून जातो. तसंच कलाकार, तंत्रज्ञ मंडळी रोजच्या शूटिंगच्या दरम्यानच्या ज्या अडचणी असतात, त्यांचे जे त्रास, दुःख असतात, ते या मोठ्या मानधनाच्या लढ्यामध्ये किंवा मागण्यांमध्ये या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. पण अगदी खाण्यापिण्यापासून त्याच्या क्वालिटी संदर्भात असेल किंवा आपल्या मेकअप रूम असतील बसायच्या आमच्या त्यापासून असेल, वॉशरूम्स असतील, या सगळ्यांच्या पण अनेक गोष्टी आहेत ज्या एका मुमेंटला नजरअंदाज करतात सगळे कलाकार, तंत्रज्ञ. अनेक ज्युनियर्स जेव्हा सेटवर येतात त्यांच्या बसण्याची पण अनेक वेळा व्यवस्था नसते, तेवढी जागाच नसते. त्याच्यामुळं आपण म्हणू की बाबा ठीक आहे, पण ती मंडळी पण काही ना काही करून वेळ मारून नेतात. पण जी मंडळी वर्षानुवर्ष त्या सेटवर काम करणार आहेत त्यांच्या बाबतीत हे दुर्लक्ष करणं आणि सोडून देणं शक्य होत नाही. अनेकांना त्याचा त्रास होतो. तरी पण पोटाचा प्रश्न असल्यामुळे ते सहन करत करत शेवटी काम करतो. पण एवढं सहन करून पण शेवटी तुम्हाला जर तुमचं मानधन, तुम्ही केलेल्या कामाचा मोबदला तुम्हाला वेळेत मिळणार असेल तर लोकं बोलणार आणि त्याच्याबद्दल तुम्हाला उत्तर द्यावं लागणार, त्याच्यावर तुम्हाला सुधारणा करावी लागणार. जर ती केली नाही तर म्हणजे तुम्ही माणसांशी डील करताय, त्यांच्यासोबत काम करताय की जनावरांसोबत, किंवा मला जनावर म्हणावं लागतंय कारण मी काही कलाकारांकडून ऐकलं की अगदी पिण्याच्या पाण्यापासूनच्या पण तक्रारी होत्या, ज्या तक्रारी बोलून दाखवल्यानंतर लोकांना शिव्या दिल्या गेल्या, लोकांना धमक्या दिल्या गेल्या की तू या संदर्भात कसं काय बोलतोयस, आणि खूप साऱ्या गोष्टी घडल्या. पण माझं म्हणणं आहे की सुरुवात पहिल्यांदा लोकांचं किमान मानधन वेळेवर द्या. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या एक टीमचा भाग म्हणून आम्ही सहन करत आलो आहे. आम्ही हळूहळू तुमच्याकडून त्या सुधारणेची अपेक्षा करतो, पण किमान आम्ही केलेल्या कामाचा मोबदला हा वेळेतच मिळायला हवा. आणि जेव्हा आत्ता विविध लोकांशी या माध्यमातून मी बोललो, अनेकांनी काही सूचना केल्या, तर आमच्या मागण्या आहेत की जी प्रथा चालू आहे 90 दिवसानंतर पेमेंटची, तर ती तशी न होता 60 दिवसांमध्ये किंवा 60 दिवसानंतर इमिजिएटली दिली जावी. कारण प्रत्येक वाहिनी ही 45 दिवसांनंतर निर्मात्यांना पैसे देते. 15 दिवसांचा हा टेक्निकल गॅप म्हणू किंवा तुम्हाला तडजोडी करण्यासाठीचा वेळ असेल, पण 60 दिवसानंतर सगळ्या लोकांचे पेमेंट येणं झालं पाहिजे, ते पैसे मिळाले पाहिजेत. जी कामगार मंडळी काम करतायत त्यांना दर महिन्याला पैसे मिळायला हवे, कारण ते 60 दिवस थांबू शकत नाहीत. अगदी काही मोजक्या पैशांवर किंवा बोटांवर मोजण्या इतक्या पैशांवर ते काम करतात. त्यांना त्यांचं घर चालवणं शक्य नाही या 60 दिवसांनंतर किंवा 90 दिवसानंतर. त्यांचं महिन्याच्या महिन्याला पेमेंट व्हावं, अशा मागण्या आहेत. समजा याच्यामध्ये विलंब झाला तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. जसे ॲग्रीमेंटच्या वेळी कलाकारांकडून, तंत्रज्ञांकडून चुका झाल्यानंतर काय काय दंड आकारला जाईल या संदर्भात जशा प्रोड्युसर्सकडून ॲग्रीमेंट ठेवल्या जातात तशा गोष्टी आहेत. आणि माझं सगळ्या कलाकार, तंत्रज्ञ आणि कामगार मंडळींना हात जोडून अत्यंत महत्त्वाची एक विनंती आहे. मी आत्ता या महिन्यामध्ये ज्या ज्या लोकांशी बोललो त्यांच्याकडून एक गोष्ट मला कळली. दुर्दैवाने अनेक कलाकार, तंत्रज्ञ, कामगार हे कुठल्याही प्रकारचं ॲग्रीमेंट न करता काम करतात, फक्त शब्दावर. तर जेव्हा जोपर्यंत हे प्रेमात आणि वेळेत चालू आहे तोपर्यंत, पण कुठल्याही प्रकारची अशी वेळ आली की जेव्हा तुमचे पैसे थकवले जात आहेत किंवा चुकवले जात आहेत, तेव्हा या शब्दाचा काहीही उपयोग होत नाही. कायदेशीर कारवाई करताना तुमच्याकडे एक ॲग्रीमेंट असणं गरजेचं आहे. त्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो, आजवर झालं ते झालं, कृपया करून यापुढे कोणीही जोपर्यंत प्रॉपर ॲग्रीमेंट करत नाहीत तोपर्यंत तुम्ही कोणीही काम करू नका. भले त्या ॲग्रीमेंटचा रीतसर खर्च तर दोघांनी करायचा असतो, पण पूर्ण खर्च तुम्हाला करावा लागला तरी करा, पण ते एका प्रकारचं इन्शुरन्स आहे जेणेकरून किमान तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता त्या संदर्भातली. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की विदाऊट ॲग्रीमेंट कोणीही कुठल्याही प्रकारचं काम करू नये. At least mail, one pager agreement असं करावं. वकिलाकडून त्याची शहानिशा करून घ्यावी, ते काय प्रकारे असावं. पुढील काळामध्ये कदाचित मी त्या संदर्भात अनेक वकिलांशी बोलतो आहे, त्याचा जर एक छानसा फॉर्मॅट मला मिळाला तर मी तो पण माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तो प्रसिद्ध करेन, किंवा ज्यांना ज्यांना पाहिजे असेल तेव्हा मी त्यांना प्रत्येकाला तो एक बेसिक फॉर्मॅट आणि काय काय मुद्दे असावेत ते पण मी यांच्या मदतीने देईन. तुम्ही स्वतः वकिलांच्या मदतीनं घेऊ शकता. आणि अनेक लेखकांचं पण काय म्हणता येईल त्याला अडचणी आहे की लेखक मंडळी तर मालिका किंवा सिरियल सुरू होण्याच्या कैक महिन्यांआधीपासून काम करतात. कदाचित ते कधी 2-3 महिने असतं, सिनेमाच्या बाबतीत तर ते 5-6 महिन्यापासून असतं, पण ती पण जोपर्यंत फिल्म कंप्लीट होत नाही किंवा टेलिकास्ट होत नाही अशा लेवलपर्यंत ते खेचलं जातं. तर हे योग्य नाही आहे, कारण लेखक ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे कुठलीही निर्मिती करण्यासाठी. आणि जर लेखकाला त्याच्या उदरनिर्वाहासाठी जर पैसे मिळाले नाहीत तर 5-5 महिने थांबून तो कुठल्या मेंटल स्टेटमध्ये उत्तम लिखाण करू शकेल? असं असताना पण अनेक लेखक काम करतायत, उत्तम काम करतायत, पण जर त्यांच्याकडून अजून उत्तम काम करण्याची आणि एक माणूस म्हणून चांगलं जगता येण्याची जर अपेक्षा निर्मात्यांची, निर्मात्या मंडळींची असेल तर किमान त्यांना वेळेमध्ये पैसे देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्या आम्ही या माध्यमातून करत आहोत, माझ्यापर्यंत त्या पोचल्या आहेत. मला वाटतं आज मी लोकमतच्या माध्यमातून आपल्याशी बोलतोय, संवाद साधतोय. मी जेव्हा हा प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारला तेव्हा अनेक लोकांनी त्याला समर्थन दिलं होतं, अनेकांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. पण जेव्हा मी त्याचा विचार करतो तर ते अत्यंत काही मंडळी होती, 4-5-50 लोकं, ज्यांनी या संदर्भामध्ये त्यांचे विचार आणि समर्थन दर्शवलं. एकंदरीत इंडस्ट्रीचा विचार करता ही संख्या अत्यंत कमी आहे. तर मला लोकमतच्या या माध्यमातून मला सगळ्या कलाकार, तंत्रज्ञ आणि कामगार मंडळींचं मत जाणून घ्यायचं आहे. अनेक ज्येष्ठ आहेत, माझ्या वयापेक्षा जास्त वर्ष काम केलेली मंडळी आहेत, ज्यांच्या शब्दाला मान आहे, ज्यांच्या विचारांना इंडस्ट्रीमध्ये मान आहे. मला एवढंच विचारायचं आहे, मी हा जो विचार, हे जे मत मांडतोय ते योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? मी एखाद्या चुकीच्या पद्धतीबद्दल आवाज उठवतोय, प्रश्न विचारतोय, हा प्रश्न जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर कृपा करून मला समर्थन नका देऊ, या विचाराला समर्थन द्या.